होळीपासून या तीन राशींच्या लोकांचे पलटणार नशीब. शश मालव्य राजयोगाची नोकरी व्यवसायात मिळेल बक्कळ पैसा आणि यश. ओम नमः शिवाय. नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. वैद्यकीय ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह विशिष्ट कालावधीनंतर राशी आणि नक्षत्र बदल करतो. त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम प्रत्येक राशीवर होत असतो. यात 14 मार्च रोजी होळीचा सण आला आहे आणि या दिवशी अनेक दुर्मिळ योगायोग घडत आहे. या दिवशी शुक्र मीन राशीत स्थित असेल, त्यामुळे मालव्य राजयोग तयार होणार आहे. तर शनी कुंभ राशीत असल्याने शश राजयोग होईल. याशिवाय सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे बुधादित्य योग निर्माण होईल, तर शुक्र आणि बुध यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग निर्माण होणार आहे. अशा परिस्थितीत या राजयोगांच्या निर्मितीमुळे होळीला काही राशींच्या नशिबाची साथ मिळणार आहे. काही राशींना भाग्यवान धनलाभ होणार आहे, तर काही राशींना राजयोग येणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी, जरा जाणून घेऊया. पहिली रास आहे कुंभ रास. शनी कुंभ राशीत असल्याचे शश व मालव्य राजयोग तयार होईल. यामुळे कुंभ राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले कामं पुन्हा एकदा सुरू होऊ शकते. भौतिक सुखे मिळू शकतात. कुटुंबासह चांगला वेळ जाईल. आत्मपरीक्षणासाठी हा उत्तम काळ असेल. त्यामुळे तुम्ही स्वतःमधील बरेच बदल घडवून आणू शकतात. आध्यात्मिककडे अधिक कौल असेल. कुटुंबात सुरू असलेला वाद संपुष्टात येऊ शकतात. तुमच्या खूप दिवसापासून प्रलंबित असलेल्या इच्छा पूर्ण होतील. अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील. नोकरी संदर्भात अडचणी चणचण सुरू असेल तर त्यासुद्धा मार्गी लागतील. दुसरी रास आहे मकर रास.
मकर राशीच्या लोकांसाठी शश आणि मालव्य राजयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. कुटुंबासह तुमचा वेळ चांगला जाईल. जीवनात आनंद आणि शांती नांदेल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ खूप फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला मनाप्रमाणे नोकरी मिळू शकते. नोकरीत प्रगतीचे संकेत संभवतात. तुम्ही जे काम करत आहात त्यात तुम्हाला खूप प्रमाणात यश होऊ शकतं. तुम्ही त्या कामात यशस्वी होऊ शकता. अडकलेली कामे मार्गी लागण्याचा उत्तम योग आला आहे. रखडलेली कामे लवकरात लवकर संपुष्टात येतील. समाजात तुमची वेगळी ओळख निर्माण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळू शकते. यासह तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळेल आणि तुमची आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली राहण्यास मदत होईल. कुटुंब आणि जोडीदाराबरोबर तुमचा वेळ चांगला जाईल. एखादी यात्रा तुमच्याकडनं घडू शकते. आध्यात्मिक प्रगती होण्याचे चान्सेस आहे. तिसरी रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी शश आणि मालव्य राजयोग शुभ सिद्ध होऊ शकतो. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात प्रचंड यश मिळू शकते. तसेच आर्थिक लाभही मिळू शकतो. तुम्ही कुटुंब किंवा मित्रांबरोबर अनेक धार्मिक ठिकाणी भेट देऊ शकतात. यासह तुमचा कुटुंबासह चांगला वेळ जाईल. मुलांकडून येणाऱ्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. यासह तुम्हाला त्यांच्याकडून चांगली बातमी देखील ऐकायला मिळू शकते. तुमच्या करिअरमधील समस्या आता हळूहळू संपतील आणि तुमची पदोन्नती होऊ शकते. तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण येऊ शकतात. आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. एखादी यात्रा तुमच्याकडनं घडू शकते. लोकांना केलेली मदत आणि त्यापासून मिळणारा धनलाभ हे तुम्हाला मार्च महिन्यापासून होऊ शकतो. कुटुंबात काही अडचणी असतील, समस्या असतील तर सर्व कुटुंब एकत्र येऊन त्या समस्या सोडवू शकतात. आर्थिक प्रगती करिअरच्या संबंधात होळीनंतर मिथुन राशीच्या लोकांना पदोन्नती मिळू शकते. मिथुन राशीच्या लोकांना यशप्राप्ती आणि आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. मित्रांचे सहकार्य त्यांना लाभेल. कोणाशीही व्यवहार करताना विचार करावा. भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. या निर्णयामुळे तुम्हाला आर्थिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. ह्या तीन राशी जरी मालामाल होतील तरीसुद्धा काही घ्यायची कामे म्हणजेच काही गोष्टी टाळायच्या आहेत. त्याच्यातली सर्वात महत्त्वाची, व्यवहार करताना कोणावर विश्वास ठेवू नका. कोणाला पैसे देताना 100 वेळा विचार करा, हा व्यक्ती आपल्याला परत पैसे देईल का? यामुळे तुमची धनहानीसुद्धा होऊ शकते. राजयोग जरी असेल तरी ह्या राजयोगाच्या कालावधीमध्ये आपल्याकडनं बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. आपण अनेक प्रसंगी चूक करतो. भावनेच्या भरात घेतलेले निर्णय तुम्हाला तोंडघशी पाडतील. म्हणून पैशाचा व्यवहार करताना काळजी घ्यावी. आर्थिक धनप्राप्तीमध्ये जमीन, घर, पैसा, सोने, चांदी, दागिने यांची खरेदी तुमच्याकडनं होऊ शकते. मार्च महिन्यानंतर साडेसातीचा प्रभाव कमी झाल्यामुळे या तीन राशींच्या लोकांची वैचारिकदृष्ट्यासुद्धा अभिमानास्पद वागणूक लोकांना आवडेल. त्यांच्या केलेल्या कामांची लोकांकडनं दखल घेतली जाईल. इतक्या वर्षात ज्या गोष्टींना ते प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणत होते त्या सगळ्या गोष्टी त्यांना या होळीच्या रात्रीपासून मिळणार आहे. आयुष्यात सगळे संकट त्यांचे कमी होणार आहे आणि मानसिक सुख, शांती, समाधान, आरोग्य त्यांना लाभणार आहे. श्रीमंती येऊनसुद्धा कोणताही व्यवहार करताना पत्नीची सल्ला घ्यावा. पत्नीच्या विरोधात जाऊन जर कुठल्या गोष्टी घडल्या तर तुम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल आणि घरातल्यांचं आणि तुमचंही नुकसान होऊ शकतं. तर ह्या होत्या त्या तीन राशी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. जय माता दी. आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.